नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेना चिन्हांच्या संदर्भात. या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज थेट महाराष्ट्राच्या राजकारणातून एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा फटका. शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह पुन्हा एकदा ठाकरेंना परत. काय आहे प्रकरण जाणून घेऊया. संविधानाचा मोठा निर्णय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार. संपूर्ण अपडेट पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, संविधानाच्या दहाव्या परिशिष्टानुसार पक्ष बदलबंदी अंतर्गत कायद्यानुसार शिवसेनेचे अधिकृत जे चिन्ह आहे ते धनुष्यबाण हे पुन्हा एकदा वारस हक्कानुसार ठाकरेंना मिळण्याचे संकेत आहे, असं ज्येष्ठ कायदेतज्ञ यांचं मत आहे. मात्र हे प्रकरण अत्यंत पेटतं चाललेलं आहे, परंतु उद्धव ठाकरे देखील हार मानत नाही आणि एकनाथ शिंदे देखील धनुष्यबाण सोडायला तयार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात नेमकं काय घडणार याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी स्पष्ट सांगितलं, कोणी कितीही काही जरी केलं तरी धनुष्यबाण चिन्ह आमचंच आहे आणि ते आम्ही मिळवल्याशिवाय आता शांत बसणार नाही. त्यामुळे याचा फटका एकनाथ शिंदे यांना बसणार अशी चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात रंगत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? मित्रांनो, खरंच असं होणार का? कमेंटच्या माध्यमातून प्रतिक्रिया द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.